हरे कृष्णा. तर श्री संतांच्या नवलकथा या सिरीजमध्ये आज आपण पांडुरंगाची एक अनन्य भक्त म्हणजेच संत जनाबाई हिची आज आपण कथा पाहूया. तर मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यात गंगाखेड नावाचे एक गाव आहे. तेथे दामा नावाचा एक शूद्र राहत असे. तो भगवत भक्त असून पंढरीची वारी अनेक वर्ष करीत असे. त्याची बायको करुंड ही पतिव्रता स्त्री असून तीही नवऱ्याबरोबर पंढरपूरला यात्रा करी. या दाम्पत्याला मूळबाळ नसल्याने ते मनातून खिन्न असे. एक साल त्यांनी पंढरपूरला गेल्यावर विठ्ठलाला नवस केला. विठ्ठलानेही दाम्याची निस्सीम आणि उत्कंठ भक्ती पाहून त्याला दृष्टांत दिला. तुला एक कन्यारत्न होऊन ती तुझ्या कुळाचा उद्धार करील. परमेश्वराच्या दृष्टांतानुसार त्यांना एक मुलगी झाली. तिचे नाव जनाबाई. परमेश्वर पावल्यामुळे आपल्या छोट्या जनीला घेऊन ते दाम्पत्य पंढरपूरला विठ्ठलाच्या पाया पडण्यास निघाले. देवाचे भक्तिभावाने दर्शन घेतल्यावर गावी परत जाण्यास निघाले. पण जना तेथून काही हलेना. तिने तिथेच राहण्याचा हट्ट घेतला आणि ती एकटी राहिली. पुढे नामदेवाचे वडील दामाशेटी यांनी देखील या पोरक्या मुलीला घरी आणले आणि तिचे पालनपोषण केले. नामदेवाच्या घरी जनाबाई घरची सर्व कामे करी. नामदेवांची भक्ती पाहून तीही विठ्ठलाची भक्त करी. नामदेवांबद्दल तिच्या मनात नित्यांत आदर उत्पन्न झाला होता आणि नामयाची दासी असे स्वतःला म्हणून घेण्यात ती धन्यता मानी. जनी म्हणे जोड झाली विठोबाची, दासी नामयाची म्हणून या. जनाबाईने 200च्या वर अभंग रचना केली. मराठी साहित्यात संत जनाबाई इतकी लोकप्रिय कवयित्री दुसरी कोणी झाली नाही. अंतरीचे उमाळे अभंगाच्या द्वारे तिने शब्दांकित केले. पुढे जनाबाईंनी एक आगळाच हट्ट धरला. जनीचे वडील आपल्या झोपडीत एके संध्याकाळी विठ्ठलाचे उत्कट भक्तीने नामस्मरण करीत होते. पांडुरंगांशी अगदी एकरूप होऊन त्यांच्या डोळ्यातून प्रेमाश्रू वाहू लागले. समोर पांडुरंगच उभा आहे की काय असे पाहून पांडुरंग पांडुरंग असा त्यांनी टाहो फोडला. डोळे उघडून पाहतात तो तेथे कोणीच दिसेना. पण पांडुरंगाने त्यांची आर्तता पाहून दाम्याला सांगितले, दाम्या, तुला कुळाचा उद्धार करणारी एक सुकन्या होणार आहे.
दामा अतिशय आनंदित झाला. त्याने ही घटना आपल्या बायकोला सांगितली. दोघेही आनंदी मनाने प्रसन्न राहिले. कालांतराने जनाबाई भूतलावर अवतरली. देवाने आपला शब्द खरा केला. जनाबाई थोडी मोठी होताच तिच्या आईवडिलांबरोबर ती पंढरपुराला विठ्ठलाच्या दर्शनाला गेली. देवळात टाळ मृदुंगांचा आवाज घुमू लागला. विठ्ठलाच्या नावाचा गजर सुरू झाला. अवघी दुमदुमली पंढरी. दाम्याने जनीला विठ्ठलाला मनोभावे नमस्कार करण्यास सांगितले. जनीने विठ्ठलास हात जोडून अनन्यभावे नमस्कार केला आणि ती त्यांच्याकडे एकटक पाहू लागली. क्षणात तिची तेथे समाधी लागली. तेथून ती हलेनाच. मनोमन अंतर्यामी खूनगाठ पडली की काय? वडील एकसारखे तिला चला जाऊया, चला जाऊया म्हणून सारखे म्हणत होते. पण तिचे आपले एकच, तुम्ही जा, मी येत नाही. अगं असं काय करतेस? आपण पुन्हा येऊ, आता घरी गेले पाहिजे. मुलीचा हा आगळा वेगळा हट्ट पाहून आईला पण रडू कोसळले. अगं मुली, तुला एकटीला सोडून कसे जाऊ? तुझ्याकडे कोण बघणार बरे? जनी उत्तरली, विठ्ठल बघेल की. जनीचा हा अगदी आगळा वेगळा हट्ट नाईलाजाने आई वडील जड अंतःकरणाने परत तिथून फिराले. विठ्ठलाचे ध्यान करीत जनीने देवळातच रात्र काढली. नंतर आई वडिलांच्या नावाने तिने काकुळतीने पुकारा केला, पण तिथं कोण होतं? शेवटी पहाटेच्या सुमारास ती देवळाच्या कडेला रडवेली होऊन एकटी उभी राहिली. नित्य नियमाप्रमाणे नामदेवाचे वडील दामाशेठ पहाटे देवदर्शनाला आले. एकटीच उभी असलेली ती पोर पाहून त्यांनी विचारले, कोण ग तू? एकटीच कशी उभी? जनीचे डोळे पाण्याने भरून आले आणि ती म्हणाली, मीच आई वडिलांना जा म्हणून सांगितलं. मी येत नाही, मी इथेच राहीन, पण आता मला वाईट वाटतं की मी चुकलेच खरं. आणि तिला रडू कोसळले. दामाशेटींना दया येऊन ते म्हणाले, अगं तू रात्री कोठे होतीस? ती म्हणाली, इथेच पांडुरंगाजवळ. दामाशेटी मनात चरकले आणि चमकले. ते तिला म्हणाले, बाळ रडू नकोस, तू चल माझ्याबरोबर आमच्या घरी. ती दामाशेटीबरोबर घरी गेली. घरी आल्यावर नामदेवांनी विचारले, ही कोण? दामाशेटींनी सर्व हकीकत सांगितली. हिचे नाव जनाबाई. सबंध रात्र हिने पांडुरंगाच्या देवळात काढली. हिला आपल्याकडेच राहावयास आणली आहे. नामदेवाने तिच्याकडे एक दृष्टिक्षेप टाकला आणि तो निघून गेला.
त्याच्या आईच्या गोनाईच्या कपाळाला मात्र आठ्या पडल्या. ती म्हणाली, आपली गरिबी, घरात 14 तोंडे आणि हे 15वे, यांना खायला काय घालू? दामाशेटी शांतपणे उद्गारले, अगं हे देवाघरचं लेकरू, आपण जे खातो तेच ती खाईल, शिवाय हिची कामाला मदतही होईल. जनाबाई घाबरून गेली, पण लक्ष देवळातल्या पांडुरंगाकडे. जनी म्हणाली, आई, मी तुम्हाला जड होणार नाही, तुमच्या सर्व कामात तुम्हाला मी मदत करीन. 2 घास कमी खाईल, घरातला केरकचरा कारीन, भांडी घाशीन, धुणे धुईन, दळण कडन, सगळं करन. आणि ती कामाला लागली. पण काम करताना तोंडाने विठ्ठलाचे नाव. अशा रीतीने जनाबाई आता नामदेवाच्या कुटुंबात सामावून गेली. नामदेवाबरोबर ती नित्यनियमाने देवळात जाई, भक्तियुक्त अंतकरणाने देवाचे भजन करी, नामस्मरण करी. देव मनातून संतुष्ट होई. देवभावाचा भुकेला दुरी नाही देव त्याला, या उक्तीचा अनुभव जनाबाईला पावलोपावली येऊ लागला. झाडलोट करी जनी केर भरी चक्रपाणी, राना गेली शेनीसाठी मागे विठ्ठल धावे पाठी. अशी ही म्हणे अभंग आहे. नामदेवांचे कुटुंब तसे मोठेच, पण सुखासमाधाने कुटुंबातील मंडळी ईश्वर भजनात दंग होऊन कालक्रमणा करीत. जनाबाई तर कुटुंबात समरस होऊन गेलेली. नामदेवाची बहीण लाडाई व बायको राजाई हिच्याबरोबर प्रेमाने वागत. त्याची आई गोनाई मात्र कुटुंब मोठे असल्याने वैतागून जाईन. जनाबाई दिवसभराच्या कष्टाने दमून जाई. एके दिवशी रात्री सहज पडल्या पडल्या तिला झोप लागली, पण थोडी जागी होताच तिला कोणीतरी हाक मारल्याचा भास झाला. जना जना, दार उघड. आवाज तर ओळखीचा वाटला, पण अशा वेळी कोण येणार? जनाच्या मनात थोडी चलबिचल सुरू झाली. इतक्यात, अगं मी आलो आहे, तुझा पांडुरंग. दळण दळायचं आहे ना, तुला मदत करायला आलो आहे, असा आवाज तिच्या कानी पडला. पूर्ण जागी होऊन ती दरवाजाकडे पाहत राहिली. प्रत्यक्ष परमेश्वर. शेजारी धान्याचे तुडुंब भरलेले भांडे पाहून तिलाही आनंद झाला आणि ती दळायला बसली. पांडुरंगानेही तिच्या जात्याच्या खुंट्याला हात लावला. जाते फार हलके, ते भराभर भराभर फिरू लागले. जनाबाई गोड गळ्याने ओव्या गाऊ लागली. या गोड आवाजात पांडुरंगही सुखावू लागले. पण या गाण्याच्या आवाजाने गोनाईला जाग आली. तावातावाने ती जनाबाईजवळ येऊन ठेपली. जात्यातून पडलेला पिठाचा ढिगारा पाहिला. भांडेही काठोकाठ भरलेले पाहिले.
जनाबाई शांत. गोनाईचे हे सगळे पाहिल्यावर तिला त्वेष चढला आणि कडाडली, हे ग काय, यावेळी दळण दळतात? लोकांची झोपायची वेळ, कोठून एवढे धान्य आणलेस? चोरीबिरी केलीस की काय? आणि जोडीला हा कोण ग? जनाबाई काहीच बोलली नाही. असे पाहून तिचा रागाचा पारा अजून चढला. कोपऱ्यातील काठी घेऊन तिने जनाबाईकडे भिरकावली. तिचा नेम चुकला आणि जनाला ती न लागता देवाच्या कपाळाला अबीरबुक्का या ठिकाणी काठीने खाली पडला आणि आश्चर्य घडले. त्या झोपडीतील सगळे वातावरण त्या सुवासाच्या घमघमाटाने भरून गेले. मी विठाई विठाई असा आवाज दुमदुमला. गोनाई मात्र या अकल्पित घटनेने बावरून गेली, गांगरून गेली आणि मागच्या मागे पसार झाली. जनाबाईकडे पाहून देव मात्र हसत होते. श्रमल्यामुळे जनाबाई तेथेच पहुडली. देवालाही तेथेच पडावसे वाटले. अंगावर एक वाकळ घेऊन ते तेथेच पडले व त्यांना झोप लागली. पहाट झाली. जनाबाई जागी झाली आणि आणखीन येथे कोण झोपले आहे म्हणून विचार करू लागली. झोपलेल्याच्या अंगावर वाकळ बाजूला केली आणि ही आश्चर्यचकित झाली. प्रत्यक्ष पांडुरंग तेथे झोपलेले तिने पाहिले. ती घाबरली, गांगारली. लोक काय म्हणतील, रुक्मिणी देवीला काय वाटेल, या विचारांनी ती गडबडली. काकड आरतीची वेळ झाली आणि देव तर इथेच. तिने विठ्ठलाला गदागदा हलवून उठवले. देव घाईघाईने निघून गेले. त्यांनी अंगावर घेतलेली वाकळ तशीच. तर पहाटेच्या काकड आरतीची वेळ झाली तेव्हा घंटा घणघणू लागल्या. लोक जागे झाले. भक्त मंडळी देवळाकडे येऊ लागली. हार, फुले, इतर साहित्य घेऊन पुजारी देखील देवळाजवळ आले. त्यांनी दरवाजाचे कुलूप काढले आणि ते आत शिरले. काकड आरतीची सर्व सिद्धता झाली. देवाला हार घालण्याच्या तयारीतच पुजारी असता तो एकदम दचकला, मागे सरला, थक्क झाला. त्याला बोलवेना. भीतीने गांगारून गेला. हा काय प्रकार? देवाच्या अंगावर साधी वाकळ कोणी घातली? अंगावरचे भारी वस्त्र कुठं गेले? गळ्यातले रत्नपदक तर दिसतच नाही, हारही नाही. या चमत्काराचा अर्थ काय? कोणी चोरले? अशा विस्मयकारक विचारांनी पुजारी आणि भक्तगण गांगारून गेले. शेवटी ते वाकळ कोणाची याचा ते विचार करू लागले. नाना कुतर्क सुरू झाले आणि शेवटी ती वाकळ जनीची ठरली. पण ती देवाजवळ कशी गेली? रात्रभर दरवाजा तर बंद. हा चमत्कार घडला तरी कसा? सगळेजण आश्चर्यचकित झाले. वाकळ जनीची म्हणून ती दोषी ठरली का? तिच्यावर चोरीचा आळ आला. हा सगळा गोंधळ चमत्कार ऐकून जनाबाई हतबुद्ध झाली.
तिला काही बोलवेना, सुचेना. ती स्तब्ध बसून राहिली. लोक जनाबाईच्या घरी गेले. तिला बाहेर बोलावले आणि तिच्यावर देवाचा हार आणि रत्नपदक चोरल्याचा आरोप ठेवण्यात आला. जनाबाईच्या अंतःकरणात कालवाकालव सुरू झाली. अंतःकरण फुटते की काय अशी तिला भीती वाटली. दुःखाच्या भरात ती देवाला दोष देऊ लागली. अरे विठोबा, अरे विठोबा, मूळ मायेच्या कार्ट्या, असा आक्रोश तिने सुरू केला. पांडुरंगा, पांडुरंगा, हे काय झाले? मी काय करू आता? खरंच मी पदक चोरले नाही, असे ती पुन्हा पुन्हा म्हणू लागली. अशा कांग्यावाला लोक थोडीच भीक घालणार. नामदेवाबरोबर ती देवळात गेली. पांडुरंगाचे पाय भिजवले. त्यांच्याकडे एकटक बघत राहिली. काही सुचेना, काही कळेना. देवाच्या पायावर डोके आपटून तिला जीव द्यावासा वाटला. आईबाप सोडताना पांडुरंग पाहिल असे विश्वासाने तिने त्यांना सांगितले होते. आता तर आईबाप नाहीत, काय करू? मरण पत्करले, पण हा चोरीचा आळ माझ्यावर नको. मरणापेक्षा दुष्कृती तिला जाचू लागली. अंतःकरण फुटायची वेळ आली. तिने पांडुरंगाचा धावा सुरू केला. पांडुरंग, पांडुरंग. लोकांनी जनाबाईला फाशी देण्याचे ठरविले. अपराधच भयंकर होता. देवाच्या अंगावरचे दागिने चोरले. लोकांनी तिला देवापुढे ओढून बाहेर काढले. चंद्रभागेच्या तीरावर तिच्या फाशीची सूळ ठोकण्यात आला. तिथे जनाला फरफटत नेण्यात आलं. जनाबाई स्तब्ध उभी राहिली. पुढे काय काय होत आहे हे मन घट्ट करून बघत राहिली. पण देव काही झोपले नव्हते, ते तिथेच होते. तिच्या पाठीशी उभे होते. इतक्यात मोठा चमत्कार घडला. सगळे वातावरण अबीरबुक्क्याच्या सुगंधाने भारून गेले. इतका घमघमाट सुटला की लोक आश्चर्याने इकडे तिकडे बघू लागले. आणि कमालीचे आश्चर्य म्हणजे समोरचा लोखंडाचा सूळ वितळू लागला. तेथे अबीरबुक्का सांडलेला होता. लोक अगदी थक्क होऊन गेले, भांबावून गेले. जनाबाईकडे बघत राहिले. जनाबाई मात्र इतका वेळ डोळे घट्ट मिटून बसली होती. मनात मात्र ध्यान पांडुरंगाचे. जमलेल्या समुदायाने जनाबाईचा जय जयकार केला. यामुळे ती इतकी गुदमरून गेली की ती काही काळ बेशुद्ध पडली. नामदेवाने तिला कशी तरी घरी आणली. तिची पुण्याई, तिची भक्ती परमोच्च कोटीची होती याबद्दल लोकांची खात्री पटली. या सर्व घटनेने जनाबाई अगदी थकून गेली, कष्टी झाली. फार बोलवे ना, पण पांडुरंग माझा, मी पांडुरंगाची, पांडुरंग माझा, मी पांडुरंगाची याची तिला मनोमन खात्री पटली. पांडुरंग या पोरीला फार जपत होते. त्यांचे बारकाव्याने हिच्याकडे आणि हिच्या कामाकडे लक्ष होते. हिने केर काढला की जमलेला केराचा ढीग व्हायचा. कुणी धुनी धुतली की ती पिळून निघायची. इतकेच काय, पण हाती घेऊन तेलफणी केस विंचरून ती देखील घालायचे. इतके तुम्ही जनाबाईचे करता. तेव्हा रुक्मिणीने विचारले, ही कोण तुमची? पांडुरंग उत्तरले, अगदी पंढरीची माहेरवाशीन, निराधार पण गोड पोरगी, माझ्या आश्रयाला आलेली. हरे कृष्णा.